हाच स्क्रीन प्ले सगळा ठेव तू आणि त्याच्यामध्ये सलमान खानला बाजूला काढ.
हम्म. हम्म.
रुसलेला कोणतरी नातेवाईक असतं बघा, त्याला लग्नात यायचं नसतं, पण आता पर्याय नाही म्हणून तो लग्नाला आलेला असतो ना, तसं या सिनेमाच्या शूटिंगसाठी बहुतेक सलमान खान जात असावा.
<laughs> तो डोक्याला ताप होतोच बघताना. ए आर मुरुगदासचा सिनेमा होता गजनी.
गजनी तर महाल दाखवला म्हणजे राजा.
राजा. <laughs> मी फक्त उठलोच
फिल्म्सच्या गोष्ट सिनेमाची हा जो आपला सेगमेंट आहे, हा सेगमेंट तुम्हाला हा सिनेमा बघा म्हणून अजिबात रेकमेंड करत नाही.
नाही. थंड फसलेला म्हणजे सिकंदर.
सिकंदर.
इंटरव्हलच्या नंतर आम्ही झेंडूबाम बघत होतो.
नमस्कार, Me Ranjit Gharat.
नमस्कार, मी Prakash Sapre. The mirror film Alibag या युट्यूब चॅनलवरती आपण एक सेगमेंट सुरू केला आहे, ज्या सेगमेंटचं नाव आहे गोष्ट सिनेमाची.
गोष्ट सिनेमाची.
मित्रांनो, कालच आम्ही सिकंदर नावाचा सिनेमा पाहिला, ज्या सिनेमाच्या ट्रेलरवरती आपण रिव्ह्यू केला होता.
हो,
हे म्हणणं अ, खऱ्या अर्थाने खरं ठरलं असं वाटतंय.
खूपच अंशी म्हणजे ज्या जे अंदाज प्रकाशने काढले होते किंवा मी काढले होते ते जवळजवळ तसेच ठरले.
<laughs> तसेच ठरले, खरंच आहे. तर ओव्हरऑल आपण सिनेमाच्या गोष्टीबद्दल बोलूयात. तर सलमान खान जो राजकोटचा राजा दाखवलाय आणि अ, त्या घराण्यामधली त्याची राणी म्हणजे अर्थात रश्मिका मंदाना, तिच्यासाठी ही गोष्ट पूर्ण घडते आणि मग त्याच्यानंतर आपला सिकंदर कसा पेटून उठ पेटून उठतो असं डिरेक्टरला म्हणायचं होतं आणि अ, दाखवायचं होतं.
खूप मोठा आक्षेप आहे.
पण त्या अर्थाने आम्ही फक्त उठलोच, <laughs> पेटून नाही उठलो.
नाही भाई.
अ, तर ओव्हरऑल सिनेमाची गोष्ट ही आहे की बायकोसाठी काही गोष्टी करणारा हा सलमान खान दाखवलाय. गोष्टीला तितकी मजा नाही, अशा गोष्टी आपण खूप बघितल्यात.
हा,
अ, ओ मोठं उदाहरण द्यायचं झालं तर अ, त्याच ए आर मुरुगदासचा सिनेमा होता गजनी.
गजनी पण बोलतो ना की तो रियासतीचा एक राजा, राजकोट का राजा है वो, असा ट्रेलर मध्ये पण ते खूप बेस आवाज असलेला त्या ऍक्टरचा तो वापर केला आणि ते मस्तपैकी त्याच्यावरती एक सीन मध्ये तसं चालायचं तसं वाटतं, क्या बात आहे, असं काहीतरी वाटेल.
हम्म.
हे राजकोट का राजा है वो अशा वाक्याला राजा म्हणून तो काय असावा, म्हणजे फक्त महाल दाखवला म्हणजे राजा.
राजा. <laughs> कुठेच
पहिलंच गाणं ओ मेरी जोहरा अभी ना काहीतरी ते आहे ते, ते का आलं इथं गाणं समजतच नाही.
हो, पहिलंच गाणं. कुठली गाणी सिनेमामध्ये काय सिच्युएशनला यायला पाहिजे, तिथे सिच्युएशन नाहीच आहे.
बरं, त्याच गाण्याच्या जागी तो राजा आहे ना, तर राजाच्याच प्रजेवरती काहीतरी संकट आलंय किंवा एखादा गावा त्याच्या त्या रियासतीमधला एखादा उत्सव दाखवा, त्याच्यामध्ये राजाचं आणि त्याच्या प्रजेचं कनेक्शन दिसेल, ते दिसतच नाही.
हम्म. अर्थात अर्थात नाही दिसत.
तिथं भलतंच गाणं काहीतरी, तिचा काय अॅनिव्हर्सरी आहे त्यांची.
पण खूप अंशी खूप प्रकारे कथानकामध्ये म्हणाल, स्क्रीन प्ले बद्दल म्हणाल, डायलॉग म्हणाल, या सगळ्याच गोष्टीमध्ये अखंड फसलेला म्हणजे सिकंदर.
सिकंदर.
अगदीच पूर्ण सिनेमा निगेटिव्ह जरी वाटत असला आपल्याला, त्याच्यामध्ये अ, खूप छान पद्धतीने सिनेमॅटोग्राफर किंवा ग्राफरनी ज्या लाईटीचा वापर केला मिळाली.
हा, हा होळीचा सिक्वेन्स असेल किंवा त्या आपल्या धारावीमधल्या जो काही जी लाइटिंग होती ती चांग चांगली वाटली.
बरोबर. हम्म. मेकिंग वाईज काही अंशी ठीक होता, पण इतका प्रभावी अशा पद्धतीने नाही वाटला. प्लेनचा हा एरोप्लेनचा पहिला सिक्वेन्स ज्याच्यामध्ये अ, प्रतीक स्मिता पाटील असं त्यांनी नाव चेंज केलं.
मधला. अच्छा, हा, येस येस.
सलमान खानचा जो आपण एंट्री बघितली तर ती हिरोची एंट्री आणि क्या बात आहे, मजा वाटते, त्या अपेक्षा वाढतात, पण थोड्या वेळानंतर अपेक्षा भंग होतो.
तिथूनच भंग होतो अपेक्षा ना.
<laughs>
अं, नाही, फर्स्ट हाफ सुरुवात अगदी अर्धा पाऊण तास जातो तरी तुम्हाला असं वाटत नाही की क्या बात है. मी तर बोलतो प्रकाश की हाच स्क्रीन प्ले सगळा ठेवतो आणि त्याच्यामध्ये सलमान खानला बाजूला काढ आणि साऊथ मधला कुठलाही म्हणजे के जी एफ मधला आपला हिरो असेल किंवा आपला पुष्पा ह्याला तिथे प्लेस कर, मग जो पॉवर पॅक इम्पॅक्ट येऊ शकतो ना या फिल्मला तो विचार करतो.
हम्म. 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 हम्म.
तसं काही इम्पॅक्टच पडत नाही.
जबरदस्ती म्हणजे जबरदस्ती स्क्रीन प्ले, जबरदस्ती डायलॉग, जबरदस्ती ऍक्टिंग आणि ऑडियन्सनी पण जबरदस्ती सिनेमागृहात सलमान खान आहे म्हणून बघायला, तर अशा गोष्टी नाही होत. हे पब्लिक हे सब जानती है.
नाही नाही, पब्लिक तर अक्षरशः हसत होती काल सिनेमागृहातमध्ये.
सगळं सगळं हसत होते ऍक्च्युली, म्हणजे
तसा प्रकाश बोलतो की इमोशनल सीन आता आपल्याला पण त्याच्याशी कनेक्ट झालो पाहिजे आपण.
कनेक्ट, हा,
<laughs> तिथे तो कुठेतरी ते जुनं गाणं <laughs> बोलतो आणि अक्षरशः पूर्ण थिएटर हसतं त्यासाठी.
आणि लाफ्टर येत होतं, अक्षरशः लाफ्टर. हॉरिबल आहे. पण सगळ्यात महत्वाचं जे बाकीची जी कास्टिंग वापरली आहे, <laughs>
काय बाकीची कास्टिंग, अरे म्हणजे मी सांगू ना, अरे फक्त सलमान खानच दिसतो, बाकी कोणाला दाखवत नाहीत.
फक्त सलमान खान दिसतो. करेक्ट,
शर्मन जोशी सारखा खूप चांगला ऍक्टर, ज्याचा थिएटर बॅकग्राऊंड, थ्री इडियट्स ह्याच्या आधीच्या अनेक चांगल्या चांगल्या फिल्म्समध्ये खूप चांगल्या पद्धतीने जो दिसलेला आहे, तर शर्मन जोशीचा क्लोज लागत नाही प्रकाश.
चांगला ऍक्टर. नाही नाही नाही, फक्त सलमान खान बस. आणि त्याला पण ऍक्शन करताना किंवा सगळ्या गोष्टी करताना फार बघवत नाही खरं तर. सिनेमाच्या इतर कास्टिंग बद्दल आपण बोलू ज्याच्यामध्ये
नक्की नक्की. पहिलं रश्मिका मंदाना बाबतीत बोलूया की इतकी चांगली ऍक्टर, आत्ताच्या घडीची आघाडीची एक कलाकार, आणि ती ह्या सिनेमामध्ये आहे किंवा नाही <laughs> काहीच फरक पडत नाही.
रश्मिका मंदाना, फरक पडत नाही. मला असं मध्ये मध्ये असं मला जाणवलं because of South Indian tone, मला असं वाटत होतं की रश्मिका मंदानाची डबिंग हेमा मालिनी केले.
चाललं असतं कोण <laughs> विलन त्याच्यामध्ये
<laughs> गमतीचा बघा, विलन पण तसाच होता, फक्त सलमान खानलाच दाखवायचा आहे.
फक्त सलमान खानला दाखवण्यासाठी. आणि काल आमचा मित्र काल एक भेटला आणि त्याने सांगितलं, अरे रिफ्रेश होण्यासाठी मी जरा काहीतरी वेगळं वाटेल कामाच्या व्यापातून म्हणून पिक्चर बघायला आलो होतो, डिप्रेशन आलं रे मला, <laughs> असं त्यांनी सांगितलं.
<laughs> म्हणजे अर्थात मध्यांतर ज्यावेळेस झाला, इंटरव्हलच्या नंतर आम्ही म्हणजे काही लोक चिप्स किंवा कुरकुरे खाण्याचं काहीतरी टाइमपास, कोल्ड्रिंक वगैरे बघत असतात, आम्ही दोघं झेंडू बाम बघत होतो. असं एकदा परत वाटते, कारण सलमान खानचा मी खूप फॅन आहे, म्हणजे मैंने प्यार किया पासून दबंग पर्यंत आणि सगळ्याच गोष्टी. सलमान खाननी आता कॅरेक्टर रोल करायला हरकत नाही, कारण शेवटी काय आहे की एक सुपरस्टारचं एक वलय असतं किंवा सुपरस्टार ज्यांना संबोधलं गेलं त्यांच्यासाठी हे वाक्य काढलं, हे सुपरस्टार राजेश खन्नाजी म्हणजे वयाच्या अ, काही अंशी म्हणजे अ, चाळीस पन्नास नंतर त्यांनी सुद्धा कॅरेक्टर रोल केलेच की.
हो. अरे बावर्ची.
हो, कितीतरी चांगले चांगले सिनेमे आहेत त्यांचे. स्वर्गसारखा सिनेमा असेल ज्याच्यामध्ये त्यांनी कॅरेक्टर रोल केले आणि तेच आहे की दृश्यमसारखा सिनेमा असेल किंवा अ, मल्याळम सिनेमा असेल किंवा कुठल्याही सिनेमांमध्ये खूप छान पद्धतीने हे जे स्टार तिकडचे आहेत, तर ते लोक नागार्जुन वगैरे हे जे सगळे कलाकार आहेत, हे कॅरेक्टर रोल करतात आणि चांगल्या पद्धतीने करतात.
मग हो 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 तुझ्या या बोलण्यावरती जी गोष्ट मला आठवली ना, की धारावीच्या त्या झोपडपट्टीत आल्यानंतर जो ऍक्शन सिक्वेन्स आहे तेव्हा तो एक असा डोर येतो, लाकडी डोर येतो आणि तो डोर असा हातात पकडतो सलमान खान आणि बोलतो welcome to the hell.
सो हम्म.
तर माझं असं म्हणणं होतं नक्की कोणासाठी बोलतोय, स्वतःसाठी बोलल्यासारखं झालं ना हे, हा सिनेमा करून welcome to the hell. एका सुपरस्टारनी अशा अपेक्षा नाही आहेत त्याच्याकडून.
सलमान खान असं वाटतं की बिग बॉसचं होस्टिंग करतोय, पण आम्ही एक रिव्ह्यू दिलाय कसा सिनेमा आहे त्याबद्दल तुम्हाला सांगितलंय. चला तर मग मित्रांनो, हा सिनेमा बघायचा की नाही अर्थात हा तुमचा प्रश्न आहे, पण हा सिनेमा रेकमेंड आम्ही करणार नाही की जाऊन हा सिनेमा गृहात बघा. सिनेमा ओ टी टीवरती येईल त्यावेळेस तुम्ही नक्की बघा, आवर्जून बघा, त्यावेळेस तुम्हाला कळेल की आमचे पैसे वाचले.
हा तर मित्रांनो, असेच रिव्ह्यूज आम्ही तुमच्या समोर घेऊन येणार आहोत.
<laughs> चला
त्यासाठी आपलं the mirror films Alibag हे चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण आम्ही सांगत आहोत गोष्ट सिनेमाची.
गोष्ट सिनेमाची.